श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तेरा मे. स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करावा. वास्तविक काही न करणे, आपण काही करतो आहोत किंवा आपल्याला काही करायचे आहे असे न वाटणे हाच परमार्थ. देहाने मनाने एकसारखी चळवळ करायची आपल्याला सवय लागली आहे. देहाला स्वस्थ बसायला लावणे कठीण, मनाला स्वस्थ बना बसायला लावणे हे त्यापेक्षा सुद्धा कठीण. आणि देहाने कर्म करीत असताना मनाला स्वस्थ बसवणे हे अत्यंत कठीण. मनाला खरे म्हणजे स्वास्थ्य हवे, पण ते मिळवण्याकरिता साधन म्हणजे प्रयत्न करणे जरूर आहे. मनाचे स्वास्थ्य बिघडवायला कारणे तीन. एक, आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे. दोन, मागच्या आपल्या बरावाईट कर्माची आठवण होणे. आणि तीन, उद्याची काळजी लागणे. आता जो तो आपल्या इच्छेप्रमाणे व्हावे असे म्हणणार, मग सर्व तुमच्या इच्छेप्रमाणे कसे चालतील? तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी या घडणारच. तेव्हा स्वास्थ्य बिघडून न देण्यासाठी आपली इच्छाच नाहीशी करावी. अमुक गोष्ट मिळावी अशी बुद्धीच ठेवू नये. हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले असे म्हणावे. प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणणे म्हणजे अखंड भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहणे. आपला अहमपणा खरोखर किती खोल गेला आहे पहा. समोर दिसत असलेल्या गोष्टीकडे बेमालूम डोळे झाक करून आपण आपल्या दोषांचे खापर बिनदिक्कत दुसऱ्यावर फोडायला तयार होतो. अमक्या तमक्याच्या नादाने आपला मुलगा बिघडला असे आपण म्हणतो, कारण आपलाच मुलगा खराब हे आपल्याला म्हणवत नाही, ते म्हणण्याची लाज वाटते, म्हणून दुसऱ्याच्या मुलांना आपण वाईट म्हणतो. आपला मुलगा आपल्या डोळ्यादेखत संगतीच्या योगाने एवढा बिघडतो तर मग संगतीचा परिणाम केवढा असला पाहिजे. संगतीचा परिणाम जर एवढा मोठा आहे तर संत संगतीत असताना आपल्यात सुधारणा का दिसू नये? संत संगतीने मग आपण निश्चित सुधारायला पाहिजे, पण तसे तर दिसत नाही. मग नडते कुठे? याचे मुख्य कारण म्हणजे आपण स्वतःला सुधारण्याचा प्रयत्नच करीत नाही. आपल्याला सर्व समजते, परंतु प्रयत्न करायला नको. वासनेच्या जाळीतून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्नच करीत नाही. त्यामुळे वासनेतच आपला जन्म होतो आणि वासनेमध्येच आपला अंत होतो. याकरिता एकच खात्रीचा उपाय आणि तो म्हणजे भगवंताला अनन्य भावे शरण जावे. रामा, तुझ्या वाचून माझी यातून
नाही, तू ठेवशील त्यात मी आनंद मानीन, तुझे प्रेम मला लागू दे, असे कळकळीने आपण रामाला सांगावे आणि सदैव नाम हृदयामध्ये ठेवावे. तो उदार परमात्मा तुमच्यावर.